गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर चेतन सुर्वे, शिवसेना महाड शहर प्रमुख तथा माजी नगरसेवक, महाड नगर परिषद, महाड. नूतन मित्रमंडळ हे महाड शहरातील एक नावाजलेले गणेशोत्सव मंडळ असून यंदा हे मंडळ आपले 67वे वर्ष साजरे करीत आहे. मंडळामार्फत विविध सार्वजनिक उत्सव साजरे केले जात असून अनेक सामाजिक उपक्रम देखील राबवले जातात. यंदा या मंडळाने शिवकालीन प्राचीन शिवमंदिराचा देखावा साकारला असून याच्या दर्शनासाठी गणेश भक्तांची चांगलीच गर्दी झाल्याचे पाहावयास मिळत आहे. छोट्याशा गुहेतून प्रवेश केल्यानंतर आतमध्ये प्रशस्त असे मंदिर आणि आकर्षक सजावट केल्याचे पाहावयास मिळते. यंदाच्या उत्सवाच्या निमित्ताने मंडळाच्या पदाधिकाऱ्यांकडून आपण मंडळाविषयी अधिक माहिती जाणून घेतली.
यंदा आमच्या नूतन मित्र मंडळाचं 67 वर्ष आहे. गेली 66 वर्ष मोठ्या प्रमाणात आमचा उत्सव साजरा होत आहे. यंदा आम्ही देखाव्यासाठी शिवकालीन मंदिर बनवलेलं आहे, पुरातन मंदिर, आणि मंडळाचे सर्व कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक सगळे यात सहभाग घेतात. व्यापाऱ्यांचा पण भरपूर सहभाग असतो आमच्या कार्यक्रमामध्ये. तसेच वर्षभर आम्ही बऱ्याच मोठ्या प्रमाणात सामाजिक उपक्रम पण करतो. रक्तदान शिबिर, ब्लड कॅम्प वगैरे चालूच असतो आणि दरवर्षी या उत्सवाचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. या उत्सवामध्ये सगळे लहान लहान थोरांपासून अगदी वरिष्ठ नागरिक पण सहभाग घेतात आणि वर्गणी गोळा करणे असेल, काही डेकोरेशनचं काम असेल, इतर काही सामाजिक उपक्रम असेल, पूर्ण सगळं मंडळाचे कार्यकर्ते, महिला पूर्ण सहभाग असतो. व्यापाऱ्यांचा पण तेवढाच आम्हाला हातभार लागतो.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.